Hello, me Sneha Dongre and welcome back to Storyteller Sneha. मंडळी, आज आपण पाहणार आहोत इंदुलेखा ऑइलची ब्रँड जर्नी. इंदुलेखा ऑइलची सुरुवात ही केरळ राज्यामध्ये 1976 साली झाली. यांनी सुरुवात कोकोनट ऑइलचं उत्पादन करण्यापासून केली. पुढे 2008 मध्ये यांनी हेअर केअर मध्ये एंट्री केली. वेगवेगळे हेअर क्लिन्झर, हेअर ऑइल ज्यामध्ये आयुर्वेदिक घटक असतील. यांचं जे मेन प्रॉडक्ट आहे इंदुलेखा आयुर्वेदिक भृंगा ऑइल, याने बाजारामध्ये एक वेगळी आयडेंटिटी तयार केली. हेअरफॉल होत असेल, तुम्हाला नवे केस उगवायला हवे असतील तर हे ऑइल तुम्हाला मदत करेल. यामुळे यांनी दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये बऱ्यापैकी मार्केट कॅप्चर केलं. केरळ, कर्नाटक, तमिळनाडू इकडे या ब्रँडचा विस्तार झपाट्याने झाला. वेगळ्या प्रकारचं यांनी मार्केटिंग केलं, ज्याच्यामध्ये तुम्हाला हेअर ऑइल सोबत एक ऍप्लिकेटर सुद्धा मिळतं, जे दिसायला छान असतं, जे तुमच्या स्काल्पसाठी सुद्धा युजफुल असतं. अशी वेगळी मार्केटिंग स्ट्रॅटेजी, एक वेगळा दृष्टिकोन यांनी अंगीकारला. पुढे या ब्रँडची लोकप्रियता, यांचं सेल्स हे सगळं बघून हिंदुस्तान युनिलिव्हरने 2015 साली या ब्रँड खरेदी केला. तर हा होता एका छोटूशा प्रादेशिक ब्रँडचा प्रवास. त्यांनी सुरुवात छोटूशा गोष्टींपासून केली, छोटूसा प्रादेशिक ब्रँड, पण पुढे जाऊन तो एका मोठ्या FMCG कंपनीचा हिस्सा बनला. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.